स्टेटमेंट केले की मोदी सरकार जास्त काळ टिकेल असं वाटत नाही, त्या संदर्भात.
मला असं वाटतं की आशावाद हा प्रत्येकाला असलाच पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही संघर्ष स्वतःही करत नाही आणि इतरांना संघर्षाला प्रवृत्त करत नाही. त्यामुळे नेत्यांनी असं बूस्ट करायचं असतं. परंतु अटलजींचं सरकार 24 पक्षांना बरोबर घेऊन होतं. त्या 24 पक्षांना बरोबर घेऊनसुद्धा ते पूर्ण 4.5 वर्ष टिकलं आणि अतिशय व्यवस्थित चाललं. शेवटचे 6 महिनेसुद्धा स्वर्गीय अटलजींना असं वाटलं की थोडं आपण 6 महिने आधी निवडणुका घ्याव्यात, त्या घेतल्या आणि अंदाज चुकला. पण 4.5 वर्षात कुठेच प्रॉब्लेम आला नाही. आता जे एकनाथजी शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा जो एक पार्ट झाला, म्हणजे जो प्रसंग घडला, त्यानंतर तर रोजच चालू होतं. पवारसाहेब म्हणायचे, उद्धवजी म्हणायचे, आमचे नानाभाऊ पटोले म्हणायचे, आत्ता पडणार, उद्या पडणार, आत्ता पडणार, उद्या पडणार, 3 बाहेर, 4 बाहेर, काहीच फरक पडला नाही. झाला आता विधानसभा ही 3 महिन्यावर आली. आणि त्यामुळे असं काही नसतं की त्यांनी म्हटल्यामुळे काही होणार आहे. आणि मोदीजींचं नेतृत्व इतकं आश्वासक नेतृत्व आहे. मुळात त्यांना कमी जागा मिळाल्या, त्यामुळे संपूर्ण जग हळहळलं आहे. आणि बरोबरचे सहकारी पक्षसुद्धा आत्ता गेल्या 4 दिवसात काही कमी प्रयत्न झाले का तुम्हाला हे करू आणि ते करू, पण they are firm आणि त्यामुळे अडचणीला असं मला वाटतं.
आता मोहन भागवत यांनी भाजपनं ज्या पद्धतीनं प्रचार मोहन भागवत यांनी भाजपनं या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं प्रचार केला त्यावर स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली.
कोण भाऊ? हा म्हणजे
कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडे आणि त्यांनी मणिपूर आणि या हिंसाचाराकडे देखील लक्ष वेधायचा प्रयत्न.
मी गेले 3-4 दिवस मी खूपच प्रवासात आहे, त्यामुळे ते काय म्हटले ते जरा नीट पाहतो. परंतु मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला म्हणतो आपण एक आणि त्याचा अर्थ वेगळा लावला जातो असंही असेल. मोहनजी आमचे सर्वांचे काही म्हणूया आपण पालक आहेत आणि त्यामुळे घरामध्ये समजा एखादी गोष्ट घडली तर त्यांचा अधिकारच असतो की त्यांनी म्हणणं की बाबा, म्हणजे सगळं घर जर गुढी गुढी चाललं, काही झालं तरी वा उत्तम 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 उत्तम, तर त्याला काही नॅचरलनेस म्हणता येत नाही. अशा पालक भूमिकेतून त्यांनी असं काही म्हटलं असेल तो त्यांचा अधिकारी आहे. आणि भारतीय जनता पार्टी अखिल भारतीय स्तरावर आणि राज्य स्तरावर हे जे जे घडलं आहे त्याचं विश्लेषण करणारच आहे. म्हणजे आम्ही महाराष्ट्र म्हणून तर अगदी व्हेरी नेक्स्ट डे बसलो आणि त्या विश्लेषणातून जे समोर येईल ते आम्ही नीट करणारे असल्यामुळेच 2 वरून आम्ही इथपर्यंत आलो ना. आता 2 नंतरच मेलो असतो. त्यामुळे 84 साली 2 ते 2014 साली 282, 19 साली 303, आता थोडे मागे. आणि त्यामुळे मागे एक गेलो याचा अर्थ संपलं असं नाही. कारण म्हणजे आता एवढा वेळ नाही तुम्हाला आणि मला, परंतु स्टॅटिस्टिक असं सांगतं की एका वेळेला हा थोडासा फटका बसत असताना पहिल्यांदाच ओरिसामध्ये सरकार आलं आणि ते पूर्ण मेजॉरिटी झालं. हे सगळं घडत असताना अरुणाचलमध्ये दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा आलं, ते मेजॉरिटी मेजॉरिटी नाही, 2/3 3/4 नाही, ते डायरेक्ट 90% 10% वाला आलं. त्याच वेळेला सहयोगी पक्षाचं 5 वर्षाच्या गॅपनंतर चंद्रबाबू नायडूंचं आंध्रमध्ये सरकार आलं. आता तीन सरकार आणि ती तिन्ही, अरुणाचल छोटं आहे पण दोन्ही सरकारही सॉलिड मोठी आहेत, खूप देशाच्या राजकारणादृष्टीने क्रुशियल आहेत, त्याच्याकडे आपण बघतच नाही. किंवा भारतीय जनता पार्टीला एकट्याला 241 मिळाल्या तर ह्या सगळ्यांना मिळून, हे कुठे एकत्र राहणार आहेत ना, या सगळ्यांना मिळून 231 मिळाल्या. आणि त्यामुळे ग्लास अर्धा रिकामा आहे आणि ग्लास अर्धा भरला आहे, दोन्ही म्हणता येतं. तर आमचा ग्लास अर्धा भरला आहे.
दादा,
आपल्या मायक्रो प्लॅन.